आज आहे ना मी मस्त पालकाचं गरगटा बनवणार आहे. तर इथे मी चण्याची डाळ भिजत घातली होती अर्धा तास आधी. आता आता त्याला मी शिजवून घेते. त्याच्यानंतर पालक निवडून मी त्याच्यामध्ये धुवून टाकणार आहे आणि मस्त असं माझं आवडीचं पालकचं गरगटं मी बनवणार आहे. तर चला पुढची प्रोसिजर आपण चालू करूयात. त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. वीस रुपयाची जुडी आणली होती मी. तर तुम्ही बघा इथे एवढीच भा भाजी चांगली निघाली आणि बाकीचं एवढं खराब निघाली, भरपूरच खराब निघाली. म्हणजे दहा रुपयालाच आपली पा म्हणजे दहा रुपयाचाच पाला आपल्याला भेटला, अर्धा दहा दहा रुपयाचा आपलं नुकसानच आहे. तर इथे ना मी आता भाजी निवडून घेतली आणि पाला पण मी धुवून घेतली स्वच्छ. तर बघू शकता इथे तुम्ही, फक्त दहा रुपयाचा तर आपला कचराच निघाला आणि दहा रुपयाची आपली भाजी निघाली. तर चला इथे ना मी आता पानं स्वच्छ धुवून घेतली, तर त्याला चिरून घेते मी. डाळ शिजत ठेवली आहे. तर इथे डाळ शिजत ठेवली आहे मी, त्याच्यामध्ये हळद टाकले, मीठ टाकले आणि तेल टाकले. तर इथे ना मी पालक बारीक चिरून घेते. चिरून घेतले की ना बरोबर व्यवस्थित शिजतं. तुरीच्या डाळीत बनवायचं असेल ना तर मी अशीच अख्खीच टाकून देते, पण आता मी चण्याच्या डाळीत बनवते म्हणून आता मी याला बारीक चिरून घेते. आपण तुरीच्या डाळी बघा, तुम्ही बघू शकता इथे बारीक अशी चिरून घेतली मी. आता इतकी छान लागते ना, इतकी टेस्टी लागते ना की असं वाटतं खावतच राहावं. खूप सु-, सुंदर आणि खूप खाण्याला पण, आणि जास्त याला काही लागत नाही, फक्त हिरवी मिरची आणि आपलं लसूण त्याचा ठेचा बनवायचा आणि मग तो त्याची फोडणी द्यायची, थोडेसे जिरे टाकायचे नंतर, ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर चला इथे भाजी कट करून झाली, माझी पालक कट करून झाले, बारीक मी कट करून घेतलं आहे. तर आपण त्याला आता डाळीमध्ये टाकून देऊयात, म्हणजे ते दोन्ही मिक्स झाल्यावर तर बरोबर व्यवस्थित शिजतील ते. तर आता मी याला डाळीबरोबर शिजवणार आहे, बघू शकता इथे तुम्ही. तर हे बघा कुकरमध्ये शिजवलं ना तर पटकन शिजतं, पण काय झालं कुकर ना माझा खराब झाला आहे, तर म्हणलं आज असंच शिजवूयात आपण. कुकरची सिटी ना सिटीच वाजत नाही, मग ते कळत नाही आपल्याला की शिजली की नाही. मग कधी कधी काय होतं आपल्या लक्षात राहत नाही आणि मग ते आतलं जे डाळ वगैरे असतं ते जळून जातं आपल्याला सिटीशिवाय, मग ते आपल्याला समजत नाही की किती शिट्ट्या झाल्या काय ते, तर आपल्याला कळत नाही. तर थोडंसं गरम पाणी टाकते मी याच्यामध्ये. तर इथे ना मी दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि पाच सहा मिरची घेतलेली आहे हिरवी. तर तुम्हाला जास्त तिखट पाहिजे असेल तर अजून घेऊ शकता आणि कमी पाहिजे असेल तर त्यातले तुम्ही कमी पण करू शकता. पण इथं मी मीडियम घेतलेलं आहे, चार पाच मिरच्या घेतलेल्या, तिखटच आहेत. तर तुम्हाला कसं आवडतं तर त्याप्रमाणे तुम्ही मिरच्या घ्या, पण लसूण जास्त असलं ना तर चवीला खूप छान लागते.
तर इथे ना जिरे पण मी टाकून देते त्याच्यामध्येच, एक अर्धा चमचाभर. अगदी थोडंसं मी मीठ टाकते याच्यामध्ये, कारण आपण डाळ आणि पालक शिजवताना पण टाकलेलं आहे. याच्यामध्ये का टाकायचं की ते आपण वाटतो तेव्हा ते उडणार नाही आणि व्यवस्थित वाटलं जाईल, त्याच्यासाठी मी टाकत आहे. नंतर आपल्याला बघायचंच आहे आपल्याला किती कमी पडते मीठ आणि आपल्याला टाकायचंच आहे. तर मी ना त्याचा ठेचा बनवून घेते छान असा. काही नाही हो, एकदम सोपी रेसिपी आहे, एकदम सोपी, काहीच त्याच्यामध्ये जास्त आपले साहित्य जाणार नाही आहे, पण खायला इतकं छान लागतं ना, इतकं चविष्ट लागतं ना. पालकची डाळ तुम्ही ही नक्की करून बघा. पालकचं गरगटं किंवा पालकची डाळ तुम्ही काही बोलू शकता ह्याला. तर आपण काय काय वेळी काय करतो, टॅमॅटो वगैरे टाकतो, म्हणजे सगळ्या भ अशा बहुतेक वस्तू त्याच्यामध्ये टाकतो. तर ह्याला काहीच टाकायचं नाही आहे, आपलं साधी सिंपल एकदम बनवायची आहे. जर आपल्याला जास्तच कधी कंटाळा आला आणि पालक आपल्याला जर मार्केटमध्ये हिरवीगार जर दिसली ना, तर तुम्ही नक्कीच करा ह्याला, नक्कीच करून बघा तुम्ही. मस्त अशी गरमागरम भात त्याच्याबरोबर आणि ही डाळ एक नंबर लागते, एक नंबर. तर बघितलं किती छान असा ठेचा आपला तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण जिरे वाटून घेतो ना, त्याचा सुगंध जो येतो ना तो खूप छान येतो. म्हणून जिरे वाटून पण तुम्ही घेऊ शकता आणि तसंचही तुम्ही तेलामध्ये फोडणी दिलं तरी चालेल, पण एक नंबर लागते. पण याचा जो आपण वाटतो ना जिरे, त्याचा सुगंध जो येतो ना तो एक नंबर येतो. तर इथे बघा पालक शिजलाय, डाळ पण शिजली आहे. तर आपण ह्यातलं थोडंसं ते पाणी आहे ना एक्स्ट्रा, ते आपण काढून घेऊया आणि डाळ आणि पालक छान घोटून घेऊयात. तर बघा इथे पाणी जास्त नाही आहे, तर मी एका वाटीमध्येच काढून घेते, पाणी थोडंसं कमीच आहे. नंतर आपल्याला पाहिजे असेल तर गरम करून आपण टाकूयात, पण आता जे आपल्याला डाळ घोटायची आहे ना तर त्याच्यासाठी आपल्याला पाणी काढून घ्यावं लागेल. तर बघा ही अशी एवढी डाळ, आणि ह्याला तुम्ही सूप म्हणून पण पिऊ शकता, खूप छान लागेल. तर इथे ना मी चमच्यानेच याला बारीक घोटून घेणार आहे. माझ्याकडे घोटणी आहोत आहे पण ती जरा बरोबर येत नाही त्याच्याने, तर इथे चमच्याने पण छान येते, तुम्ही चमच्याने पण करू शकता. जर डाळ व्यवस्थित आणि पालक जर छान अशी शिजलेली असेल ना तर चमच्याने ती आरामात होऊ शकते. तर बघा इथे तुम्ही ना बारीक होते, इथे मला काही डाळ घोटणीची गरज नाही आहे. तर तुम्ही इथे बघू शकता बारीक होते छान असं मस्त शिजले, डाळ पण छान शिजले. कुकरमध्ये अजूनच जास्त बारीक झाली असती, पण ही बरोबर झालेली आहे. कुकरमध्ये ना एकदमच मग ती एकदम शिजली असती. तर आपल्याला थोडी थोडी मोठी मोठीच पाहिजे, जास्त बारीक नको आहे. तर बघा मस्त झाले की नाही डाळ. तर ना एका भांड्यामध्ये मी काढून घेते, कारण मला याच्यामध्येच फोडणी द्यायची आहे ह्या पातेल्यामध्येच. तर मी हे दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते. बघा किती छान एकदम रगडली गेलेली आहे भाजी. तर याच्यामध्येच मला फोडणी द्यायची आहे, तर मी ह्याला खाली करून घेतलं आहे आता.
तर इथे ना दोन चमचे मी तेल टाकते. दोन चमचे म्हणजे दीड चमचा तेल टाकते मी छान असं. माझा हातच आला. एक राहून गेलं सांगायचं, डाळ आणि पालक शिजताना ना तुम्ही त्याच्यामध्ये शेंगदाणेसुद्धा टाकू शकतात. तर मी विसरली शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे टाकले ना तर खूप छान अजून त्याच्यामध्ये जे शेंगदाणे अख्खे असतात ना ते शिजतात ना, ते जेवताना ते जे आपल्या दाताखाली येतात ना तेव्हा ते खूप छान लागतात. तर चला, जे तेल गरम झालेलं आहे आणि जे आपल्याला आपण जे वाटण बनवलं होतं ना, जे आपण वाटण बनवलं होतं म्हणजे ठेचा, ते आपण ह्या तेलामध्ये टाकून घेऊयात. हा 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 मस्त काय तडतडतंय, काय आवाज येतोय. हां, पण याला ना छान शि तेलामध्ये शिजवून घ्यायचं आहे आपल्याला, कारण हिरवी मिरची कच्ची आहे तर ती तेलामध्ये छान आपली तळली गेली पाहिजे किंवा शिजली गेली पाहिजे छान असं. तर मस्त बघितलं कलर किती छान येतो आणि तडतड आवाज, वा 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 वा. तर याच्यामध्ये ना मी थोडीशी हिंग टाकणार आहे, तुम्ही पण टाकू शकता हिंग. हिंग चांगली असते आपल्या शरीरासाठी. तर थोडीशी हिंग टाकते मी. बघा लालसरपणा आलेला आहे आणि बहुतेक मिरची आणि लसूण पण छान असं तेलामध्ये शिजलेला आहे, कच्चापणा त्याचा सगळा निघून गेलेला आहे. तर आता आपण जे शिजवलेली डाळ आहे ना त्याच्यामध्ये आपण टाकून देऊयात. तर इथे बघा मस्त गरगटलेली डाळ आहे, वाव छान. तर खलबत्त्यामध्ये आपण जो ठेचा वाटलेला होता ते थोडासा खलबत्ता आपण थोडंसं त्यात पाणी टाकून धुवून ते सगळं पाणी आपण याच्यात टाकून देऊयात. आणि तुम्हाला जसं पातळ हवे तसं तुम्ही त्याच्यामध्ये पाणी टाका, पण पाणी गरम करून टाका, थंड पाणी टाकू नका अजिबात. थोडंसं घट्ट वाटतंय, थोडंसं मी अजून पाणी टाकते त्याच्यामध्ये. आवाज बघितला तुम्ही किती छान दडदड गडगडचा आवाज येतोय ना, मस्त असा. आणि तेल पण किती छान सुटलंय. तर अजून थोडंसं पाणी आपण याच्यात ॲड करूयात, म्हणजे अजून थोडंसं त्याला शिजून घेऊयात आपण एक दोन तीन मिनटं. तर बघा इथे मस्त असा कलर आलेला आहे आणि काय भारी लागणार आहे आता भाताबरोबर जर खाल्लात ना तुम्ही, एक नंबर लागणार आहे. तर कुणाकुणाला आवडते पालक आणि अशी डाळ बनवलेली पालक? मला तर एक मला तर खूप आवडते. तर बघा कसा रटरट रट असा आवाज येतोय, उकळी आली आहे त्याला, छान असा आवाज येतोय आणि भात पण रेडी आहे. तर हे बघा बघू शकता तुम्ही तर मस्त. पण शेंगदाणे टाकायला विसरू नका, मी विसरली आहे, तुम्ही टाका शेंगदाणे, एक नंबर लागते. तर इथे आलं हे गरमागरम भात, मस्त, हा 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 हा. आणि हे आलं इथे आपलं पालक डाळ.
वाव, मस्त. तर चला, तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी? एकदम सिंपल, सोपी, साधी, एकदम मस्त अशी चविष्ट. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि तुम्ही पण नक्की बनवून बघा, एकदम कमी वेळामध्ये खूप छान अशी टेस्टी रेसिपी. तर चला, नेक्स्ट व्हिडिओला तुम्ही नेक्स्ट व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. चलो, बाय.